आज आपण वीस या अंकाची ओळख करून घेणार आहोत. वीस म्हणजेच दोन दशक. ते दोन दशक कसे तयार होत आहेत ते पाहूयात. त्याच्यासाठी सुट्ट्या वीस काढ काढूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. बघा, ह्या दहा काड्या आहेत आणि ह्या देखील किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दशक कधी तयार होतो? जेव्हा दहा वस्तू आपण एकत्र बांधतो, एकत्र करतो, एकत्र ठेवतो, तेव्हा दशक तयार होतो. मग हा झाला एक दशक तयार. आणि हा देखील ह्या देखील दहा आहेत. हा देखील याचा देखील एक गठ्ठा तयार होतोय. दहाचा एक गठ्ठा म्हणजेच एक दशक. मग दहा दहाचे किती गट्टे तयार झाले? जेव्हा वीस सुट्ट्या काड्या काढल्या त्याच्यामध्ये दहा दहाचे किती गट्टे तयार झाले? तर दोन गट्टे तयार झाले. मग वीसची दोन नावं कोणती? दहा आणि दहा वीस, आणि एक दशक एक दशक म्हणजेच दोन दशक देखील वीस. आता नोटांच्या साह्याने बघूयात. बघा, हे बघा, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. दहा आणि दहा वीस. आता ह्या सुट्ट्या दहा रुपयांसाठी आपण एक दहा रुपयाची नोट ही घेऊ शकतो. मग हे सुट्टे दहा बाजूला काढले आणि त्याच्यासाठी एकच दहाची नोट घेतली. झाले का? दहा आणि दहा वीस. आणि हे दहा म्हणजेच एक दशक, हे दहा म्हणजे एक दशक, एक दशक आणि एक दशक झाले दोन दशक. वीस म्हणजेच किती? दोन दशक.